नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी महायुती सरकारने जेव्हा लाडकी बहीण योजना जाहीर केली तेव्हा राष्ट्रवादी शपथचे नेते जयंत पाटील यांनी एक अत्यंत खवचट प्रतिक्रिया दिली होती. पाटील असं म्हणाले होते की जब चादर लगी फटने तब प्रसाद लगा बटने. मुळात हे वाक्य असं नाही आहे. पाटील यांनी ते थोडंसं सभ्य आणि थोडंसं सौम्य करून लोकांच्या समोर ठेवलं. आता महाविकास आघाडीच्या नेत्यांचं नेमकं काय काय फाटलं आहे कळायला मार्ग नाही आहे. शिर्डीमध्ये जुनी पेन्शन संघटनेचा एक मेळावा झाला आणि या मेळाव्यासमोर बोलताना महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सत्तेसाठी आपण किती उतावीळ झालो आहोत याचं प्रदर्शन केलं. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी या मेळाव्यामध्ये घोषणा केली की जर मविआची सत्ता आली तर राज्यामध्ये juni pension yojana पुन्हा एकदा लागू करू. ही योजना सध्या काही राज्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे आणि ही योजना लागू केल्यानंतर या राज्यांची आर्थिक परिस्थिती रसातळाला गेलेली आहे. आता महाराष्ट्राची या यादीमध्ये भर पडावी याच्यासाठी महाविकास आघाडीचे नेते प्रचंड आतुर झालेले दिसतात. एकच मिशन जुनी पेन्शन ही जुनी पेन्शन संघटनेची घोषणासुद्धा आहे आणि एकमेव उपक्रमसुद्धा. शिर्डीमध्ये या संघटनेचा मेळावा झाला. या मेळाव्यामध्ये विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांना पाचारण करण्यात आलं होतं. मुळात जुनी पेन्शन आणि नवी पेन्शन याच्यामध्ये फरक तो काय? जुन्या पेन्शन योजनेनुसार कर्मचाऱ्याचं निवृत्त होताना जे वेतन आहे त्या वेतनाचा पन्नास टक्के भाग त्याला मरेपर्यंत पेन्शन म्हणून मिळायचा, मेडिकल बिलांचा परतावासुद्धा मिळायचा. नव्या पेन्शन योजनेअंतर्गत ही रक्कम पन्नास टक्केवरून पस्तीस टक्क्यांवर करण्यात आली. दोन हजार चार साली एन डी ए सरकारने ही जुनी पेन्शन योजना मोडीत काढली होती. त्याच्यानंतर देशामध्ये सत्तांतर झालं. दोन हजार चारमध्ये देशामध्ये सत्तांतर झालं, UPA चं सरकार सत्तेवर आलं. पुढे दहा वर्ष हे सरकार सत्तेवर होतं. परंतु या सरकारने सुद्धा एन डी ए सरकारने जो निर्णय घेतला होता तो पुढे दहा वर्ष कायम ठेवला. दोन हजार चौदा साली पुन्हा एकदा देशामध्ये सत्तांतर झालं, Narendra Modi यांचं सरकार सत्तेवर आलं. या सरकारने UPA सरकारने जे धोरण राबवलं होतं ते कायम ठेवलं. पुढे दहा वर्ष नवी पेन्शन योजना कार्यरत राहिली. अर्थात जुनी पेन्शन योजना मोडीत काढण्याचा जो निर्णय दोन हजार चार साली घेण्यात आला होता तो पुढची वीस वर्ष म्हणजे दोन हजार चोवीसपर्यंत केंद्र सरकारने कायम ठेवलेला आहे. दरम्यानच्या काळामध्ये विविध राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकांमध्ये जनतेला आपल्या बाजूंनी वळवण्यासाठी काँग्रेस पक्षाने जुन्या पेन्शन योजनेचं गाजर मतदारांना दाखवलं. अर्थात काँग्रेसने त्यांच्या मूळ भूमिकेपासून घुमजाव केलं होतं, कारण नवी पेन्शन योजना जारी ठेवायची हे UPA चं धोरण होतं. त्या धोरणापासून राहुल गांधी यांनी फारकत घेतली आणि जनतेला पुन्हा एकदा जुन्या पेन्शन योजनेचं गाजर दाखवायला सुरुवात केली आणि त्याचा फायदासुद्धा झाला. या घोषणेमुळे काही राज्यामध्ये काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेवर आली. आज पश्चिम बंगाल, पंजाब, झारखंड, हिमाचल आणि राजस्थान या राज्यांमध्ये juni pension yojana लागू करण्यात आलेली आहे. याच्यातली जी चार राज्य आहेत ती इंडिया अलायन्सशी संबंधित राज्य आहेत. राजस्थान हे राज्य भाजपशासित आहे, परंतु भाजपची सत्ता येण्यापूर्वी या राज्यामध्ये juni pension yojana लागू करण्यात आली होती. आता या राज्यांची आर्थिक परिस्थिती बघितली तर हिमाचलने आधीच गळा काढलेला आहे. हिमाचलमध्ये आर्थिक परिस्थिती डबघाईला आलेली आहे आणि त्याची कबुली स्वतः या राज्याचे मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुक्खू यांनी काही दिवसापूर्वी दिलेली आहे. सुक्खू यांनी घोषणा केली की राज्याची आर्थिक स्थिती डबघाईला आल्यामुळे मुख्यमंत्री, मंत्री, राज्यातले आमदार, महामंडळांचे अध्यक्ष यांनी किमान दोन महिने आपले वेतन आणि भत्ते घेऊ नये. म्हणजे राज्याच्या तिजोरीमध्ये खडखडाट आहे आणि हा खडखडाट येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ही जुनी पेन्शन योजना. कारण या जुन्या पेन्शन योजनेमुळे मूळ जी पगाराची रक्कम होती आणि एकूणच सरकारी भत्त्यांची रक्कम होती त्याच्यावर जवळजवळ साठ टक्के बोजा वाढलेला आहे आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे विकास कामांसाठी पैसा नाही आहे आणि सगळाच पैसा पगार आणि पेन्शनवर खर्च होतोय. अशा प्रकारे राज्याची परिस्थिती झाली आणि त्याच्यामुळे सुखविंदर सुक्खू यांना घोषणा करावी लागली की पुढचे दोन महिने मुख्यमंत्री, मंत्री, महामंडळाचे अध्यक्ष आणि आमदार यांनी पगार घेऊ नये आणि अर्थातच त्याला प्रतिसाद मिळाला. दोन हजार चार साली जेव्हा एन डी ए सरकारने ही योजना मोडीत काढली, म्हणजे जुनी पेन्शन योजना मोडीत काढली, त्याच्यामागे विचारच असा होता की राज्य सरकारकडे जो महसूल रूपाने पैसा येतो तो सगळा पैसा पगार आणि पेन्शनवर खर्च होतो. मग जनतेच्या विकास कामांसाठी जो पैसा लागतो त्या पैशाची तरतूद राज्य सरकारकडे नसते आणि म्हणून सरकारने juni pension yojana मोडीत काढली आणि नवी पेन्शन योजना लागू केली, ज्याच्यामुळे राज्य सरकारच्या हातात थोडेसे पैसे राहायला लागले आणि या पैशाचा वापर जनतेच्या सोयीसुविधांसाठी व्हायला लागला. आता juni pension yojana बरी की नवी पेन्शन योजना बरी या मुद्द्यावर चर्चा जरूर झाली पाहिजे. जुन्या पेन्शन योजनेमुळे अर्थातच सरकारी कर्मचाऱ्यांना चार पैसे जास्त मिळत होते, पेन्शनच्या रूपाने त्यांच्या घरात जास्त रक्कम येत होती. परंतु ही योजना चांगली की वाईट याच्यापेक्षा ही योजना राज्य सरकारला परवडते की परवडत नाही हा मुद्दा महत्त्वाचा आहे. हे आर्थिक ओझं सरकारला झेपतंय का? तर हिमाचलमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्याच्यावरून एक गोष्ट अत्यंत स्पष्ट झालेली आहे की राज्य सरकारला ही योजना झेपत नाही आहे आणि त्याच्याचमुळे राज्य सरकारची आर्थिक परिस्थिती अत्यंत डळमळीत झालेली आहे. मुळात दोन हजार चार साली जेव्हा केंद्रातल्या एन डी ए सरकारने juni pension yojana बंद करण्याचा जो निर्णय घेतला तो निर्णय घेताना सुद्धा हाच विचार केला होता की पेन्शनचं जे ओझं आहे ते ना केंद्र सरकारला झेपत आहे ना राज्य सरकारला झेपत आहे आणि त्यातून हा निर्णय घेण्यात आला आणि पुढे दुसऱ्या पक्षाचं सरकार जरी आलं तरी त्या सरकारांनी या निर्णयाचा मान ठेवला, हे धोरण कायम ठेवलं. जर दूरगामी विचार केला तर कर्मचाऱ्यांचा सुद्धा जुन्या पेन्शन योजनेमुळे काही भलं होत नाही आहे अशा प्रकारचं चित्र आता दिसू लागलेलं आहे. हिमाचल सरकारने ही योजना म्हणजे juni pension yojana लागू केली आणि त्याच्यानंतर आज तिजोरीमध्ये खडखडाट निर्माण झालेला आहे. त्याचा परिणाम असा आहे की मुख्यमंत्र्यांना सुद्धा जाहीर करावं लागलं की मी वेतन घेणार नाही, आमचे मंत्री वेतन घेणार नाहीत, आमदार वेतन घेणार नाहीत. याचा अर्थ कर्मचाऱ्यांना पगाराचे पैसे द्यायला सुद्धा सरकारच्या तिजोरीमध्ये पैसा नाही आहे. म्हणजे जुन्या पेन्शनच्या नादामध्ये आपला पगार या कर्मचाऱ्यांनी धोक्यात आणलेला आहे. हा पगाराचा पैसा देण्यासाठी राज्य सरकारकडे पैसे नाही आहेत अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे एकदाच पोटभर खाण्यापेक्षा किंवा काही काळ पोटभर खाण्यापेक्षा एखादा घास रोज कमी खावा हा नव्या पेन्शन योजनेचा अर्थ आहे. आणि त्याच आधारावर दोन हजार चार साली ही नवी पेन्शन योजना लागू करण्यात आली होती की ज्याच्यामुळे दीर्घकाळ कर्मचाऱ्यांना पगार आणि त्यांचं पेन्शन देण्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येऊ नये. शिर्डीमध्ये जे जुन्या पेन्शन संघटनेचं अधिवेशन झालं त्या अधिवेशनामध्ये फक्त पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी ही घोषणा केलेली नाही आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी सुद्धा या अधिवेशनामध्ये हीच घोषणा केलेली आहे. नाना पटोले तर असं म्हणाले आहेत की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर कॅबिनेटच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करू. सत्तेवर येण्यासाठी अलीकडे राजकीय नेते वाटेल त्या घोषणा करतात, परंतु सत्तेवर आल्यानंतर त्याचे परिणाम थेट जनतेला भोगावे लागतात. कारण घोषणा केली, आता ती घोषणा प्रत्यक्षात अंमलात आणायची आहे. ती घोषणा अंमलात आणण्यासाठी पैसे लागतात आणि हे पैसे पैसे छापून मिळत नाही, त्याच्यासाठी करवाढ करावी लागते आणि हा कर जनतेच्या पैशातूनच, जनतेच्या खिशातूनच वसूल करावा लागतो. कर्नाटक सरकारचं उदाहरण ताजं आहे. कर्नाटकमध्ये काँग्रेसची सत्ता आलेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये कर्नाटक काँग्रेसने अशा प्रकारच्या घोषणा केल्या होत्या की सत्तेवर आल्यानंतर हे फुकट देऊ, ते फुकट देऊ. त्याचा परिणाम काय झाला? परिणाम काँग्रेसच्या दृष्टीने चांगला आला, पण त्याची फळं आता जनतेला भोगावी लागत आहेत. काँग्रेसला सत्ता मिळाली, परंतु सत्तेवर आल्या आल्या काही दिवसातच काँग्रेस सरकारने पेट्रोल डिझेलवर कर वाढवला, काँग्रेस सरकारने दुधावर कर वाढवला, काँग्रेस सरकारने सार्वजनिक वाहतुकीवर सुद्धा कर वाढवला. आता हा पैसा कोणाच्या खिशातून जाणार आहे याचा विचार करा. हा पैसा जाणार आहे सर्वसामान्य माणसाच्या खिशातून. म्हणजे काँग्रेसची भूमिका काय? विधानसभा निवडणुकीच्या आधी घोषणा करायच्या की तुम्हाला येऊ देऊ आणि तेव देऊ, आणि जी घोषणा केली आहे ती अंमलात आणण्यासाठी पुन्हा एकदा सर्वसामान्य माणसाच्या खिशात हात घालायचा आणि तिथून पैसा ओरबाडायचा. म्हणजे एका हाताने दिलं आणि दुसऱ्या हाताने घेतलं अशी काँग्रेसची नीती आहे आणि त्याचा फटका सर्वसामान्य लोकांनाच बसतोय. या राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तब्बल अडीच वर्ष सत्तेवर होतं आणि तेव्हा पटोलेसुद्धा त्या सरकारचा भाग होते, उद्धव ठाकरे तर मुख्यमंत्री होते. परंतु त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांना कधी वाटलं नाही की juni pension yojana लागू करावी, ना नाना पटोले यांना तशी इच्छा आली. आता विधानसभा निवडणुका दोन महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि पुन्हा सत्तेवर येण्यासाठी काँग्रेस पक्ष, उबाठा शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शप हे तिन्ही पक्ष उतावीळ झालेले आहेत आणि त्यामुळे लोकांना भुलवण्यासाठी अशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत. लोकांनी या घोषणांच्या जाळ्यामध्ये न येता दीर्घकालीन परिस्थितीत आपल्या राज्यासाठी आणि आपल्यासाठी काय चांगलं आहे याचा विचार केला पाहिजे. कारण राज्याची आर्थिक परिस्थिती चांगली असेल तर पगारसुद्धा मिळेल आणि पेन्शनसुद्धा, पण राज्याची आर्थिक स्थिती जर डबघाईला आली तर विकास कामं तर विसराच, परंतु पगार आणि पेन्शनचे सुद्धा वांदे होतील, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊ शकते. महाराष्ट्राला भिकेला लावण्याचे डोहाळे महाविकास आघाडीच्या नेत्यांना लागलेले आहेत आणि त्या डोहाळ्यातून अशा प्रकारच्या घोषणा केल्या जात आहेत, त्या कदाचित या राज्याला परवडणार नाहीत आणि या राज्यातला सर्वसामान्य माणूस करवाढीच्या बोजाने अधिक बेजार होईल. त्याच्यामध्ये हे कर्मचारीसुद्धा आहेत ज्यांना जुन्या पेन्शन योजनेचं गाजर दाखवण्यात आलेलं आहे.
याचा सर्वसामान्य माणसानेच विचार केला पाहिजे की अशा प्रकारच्या घोषणांना बोलून आपण विधानसभा निवडणुकीमध्ये मतदान करणार आहोत का? राज्याला डबघाईच्या दिशेने नेण्याला आपण तयार आहोत का? News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास येथेच थांबतोय. या घोषणेबद्दल आपली प्रतिक्रिया अपेक्षित आहे. कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, आपली प्रतिक्रिया नोंदवा. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.